नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की आता अद्वैतला कला नसल्यामुळे घरामध्ये काही करमत नाही, कारण अद्वैतला कलाच्या हातची कॉफी प्यायची असते. आता कलाही अद्वैतला फोन करते, त्यावेळी कलाही माहेरी गेल्याचं अद्वैतला कळतं. आता कलाने अद्वैतसाठी चिठ्ठी तर लिहिलेली असते, परंतु कॉफी मात्र बाकीच असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, बॅगेच्या निमित्ताने का होईना परंतु अद्वैतला कलाच्या माहेरी जाण्याची संधी मिळालेली असते. आता ती संधी तर अद्वैत न सोडताच कलाची बॅग देण्यासाठी आता खरेंच्या घरी जातो. तर आता कला म्हणते, आलास? तर आता अद्वैत कलाला म्हणतो, तू तर मला thank you म्हणायला हवं होतंस. तर कला म्हणते, thank you? तू तर इथे कॉफीसाठी आला आहेस. कलाने तर अद्वैतला ओळखलेलं असतं की त्याला कॉफी हवी आहे. कला मात्र अद्वैतला कॉफी न देता आता बाबांना कॉफी देते. आता अद्वैत कॉफीची वाट पाहत असतो, परंतु कला काही अद्वैतला कॉफी देत नाही आणि त्यानंतर स्वतःहूनच कॉफी पित असते. अद्वैत आता कलाच्या हातातील कॉफी घेतो आणि म्हणतो, तू का पित आहेस? कॉफी तर मला हवी आहे. असं म्हणत आता अद्वैत कलाच्या हातातील तो कॉफीचा मग हिसकावून घेतो. कला अद्वैतकडून कॉफीचा मग मागण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैत काही कॉफीचा मग देण्यासाठी तयार नसतो आणि अद्वैत स्वतःहूनच कॉफी प्यायला घेतो. त्यावेळी कला ही अद्वैतला आवाज देत म्हणते, अद्वैत, ही तर माझी उष्टी कॉफी आहे. परंतु तोपर्यंत अद्वैतने ती कॉफी प्यायलेलीही असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सरोज मॅडमना रोहिणी आत्या म्हणू लागतात, अद्वैत म्हणजे कलाच्या ताटाखालचं मांजर झालं आहे, कारण आता कला म्हणेल तीच पूर्व दिशा. तर आता सरोज मॅडम म्हणतात, नाही, मी असं होऊ देणार नाही, मी माझ्या अद्वैतला त्या कलाला भेटू देणार नाही, अगदी काही झालं तरी. परंतु अद्वैत मात्र दुसरीकडे कलाला भेटायलाच गेलेला असतो. तर आता सरोज मॅडम आणि रोहिणी आत्यांच्या कारस्थानांना बळी न पडता कला आणि अद्वैतच्या प्रेमाची नौका नववळण घेईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.